विसर्जनची तयार झाली नाही, इकडे चहा प्यावा चुंबरी भरली सगळ्यांची. बघू कॅप्चर झालीस आणि आखा मूर्तीला टाकले ना सांगतो फोटोकार बोलतात. आम्हाला लावले साऊंड झाला म्हणले रे. बायांच्या हॉस्पिटल आजची काही पुरी झाली नाही. ए कलच्या बिलच्या कुठं या गटाराबद्दल काय बोलायचं तुला?
काय बोलू शकत नाही. गावातल्या सु चांगली नदी वाहते. आता काय बोलायचं त्यांना? ग्रामपंचायत
स्वच्छ आणि सुंदर कुकसा गाव आहे बघा.
भिकारचोट ग्रामपंचायती भिकारचोट कोणी निवडून देता काय माहित.
पाहिजे काय कामा बघा, तुम्हाला अजून पुढे पुढे दाखवत जाईन मी आमच्या गावाची स्वच्छ सुंदर गंगा म्हणजे गटार ही बघा.
ऊस नाही आला पाहिजे, ऊस झाला. जाऊन दे.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा.
आम्ही भिजत भिजत आरती केलेली आहे. हाय गाईज, हाय गाईज, मी भिजलेला आहे अख्खा. हे बघा पाणी अख्खं पाऊस काय थांबाचं नावच घेत. Thank you guys. Ganpati Bappa Morya. Mangal. अरे ते
घे. होते ना.
ए पाठ घे. ए निकेल.
काय दोषी आहे तो?
सामान बिमान ठेवून दे ना. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पालखी निघाली राज. लाइटिंग वाले बंदूक घातल्या.
हिला काय बोलता?
मस्त बंधू.
नाही, पिस्तूल.
बंदूक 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 बंदूक.
हे बघ, ए, जय जय, हे बाई पिस्तूल आहे. उर्फ याला बोलतात अं, काहीतरी बंदूक बंदूक बंदूक.
बंदूक बंदूक बंदूक, दिवाळीच्या बंदूक आहे. पैसा दे, पैसा दे. उद्या रविवार आहे, झालं सुट्ट्या येऊ नको.
हा, येऊ नको हे तर दोन माझं पॉक पॉक.
हा, पॉक पॉक.
तर गावाचा विकास बघा तुम्ही, हे बघा पाण्याबाहेर जरा रस्ता झालेला आहे तयार, फक्त जरा काम करायचा बाकी आहे. पैसे बिशे खाऊन झाले आणि पैसे बिशे खाऊन झाले आणि तर
गाव खूप पुढे गेलेलं आहे. पचवलं पाहिजे. अशा प्रकारे आमचा तला साचले आणि मासे
खूप विकास झालेला आहे. जागोजागो माती टाकलेली आहे, पण त्याचे काम करायचा पत्ता नाही, फक्त पैसे खाऊन झालेला
ए रुपलो
ना. बोलता दुसरा आमचा गाव स्वच्छ गाव, यो स्वच्छ गाव.
बाबा पाणी
म्हणजे गावाचं याने करायचं, फक्त आम्ही सांगतो का पुढच्या वेळी येताना रस्ता चांगला झालेला पाहिजे.
आपलीच आहे.
हीच आमची ग्रामपंचायतची विनवणी, दुसरं काही नाही. रस्ता बघा तुम्ही,
हे बघा याने,
ग्रामपंचायत वाले भिकारचोट आहेत, भिकारचोट.
हे बघा याने पॅन्ट
हे बघा, ही बघा इथं माती टाकलेली आहे, ही बघा. फक्त रस्त्याचं काम झालेलं नाही, पैसे खाऊन झालेले आहेत.
अर्धंगच सोडले.
कॉन्क्रीटचा रोड लागलेला आहे.
कॉन्क्रीटचा रोड लागलेला आहे, तो पण त्याला पण गंज लागलेली आहे.
आमचे फोकस
इतके वर्ष होऊन गेले, मध्ये मध्ये खड्डे लागलेले आहे त्याला.
फोकस तर गेलेलेच आहेत. खूप खूप त्रास होतोय.
ग्रामपंचायत वाले भिकारचोट.
खूप ग्रामपंचायत खूप ते
टाकता ना व्लॉग मध्ये मी, तेव्हा जरी सुधारतील.
आपण लाईट
मग बोलतान बोलतान. हा बघा आमचा पूल बघा, किती सुरक्षित जागा आहे बघा तुम्ही, बघू शकता. ही बघा खूप सुरक्षित जागा आहे. हे बघा इथं पारायला खाली माणूस, इथं पण स्विमिंग पूल झालेला आहे बघा. ही बघा वीज पडलेली आहे, ही बघा.
अरे त्यांची भांडण झाली ती इकडे. ए भाई, तू मेरा दोस्त है.
हा बघा रस्ता, ह्यो बघा रस्ता, ह्यो बघा खालचा,
अरे लोकांच्या ढगांना पडता नाही जाणे आमच्या रस्त्यांना पडले.
बघा बघा बघा.
अरे जास्त मोठे इझी.